जीवनामध्ये आई वडिलांना आपलंसं करा, आई वडिलांची सेवा करा. कारण की एक सांगेल, छोट्या छोट्या गोष्टीवरनं आपल्याला आपली आई आठवत असते. भाजलं की आई, कापलं की आई, लागलं की आई, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपली आई दिसत असते. का तर बालकाचा जन्म झाला की तो डोळे उघडताच सर्वप्रथम आपल्या आईला पाहतो. पण एक सांगेल, अरे छोट्या छोट्या गोष्टीवरनं आपल्याला आई दिसते ना, मग मोठे मोठे पहाड एवढे दुःख येऊ देत ना, मुखामध्ये बाप रे हेच वाक्य येणार आहे. आपल्या जीवनामध्ये वडील असे आहेत ना, मोठ्या मोठ्या संकटांना सामोरे जाण्याचं काम आपले वडील करत असतात. एखाद्या मातेचा मुलगा शाळेमध्ये जर पहिला आला तर आई अख्ख्या गावाला ओरडून सांगते, माझा मुलगा पहिला आला, माझा मुलगा पहिला आला. पण खिशामध्ये एक रुपया नसताना गपचूप मिठाई मॉलमध्ये जाऊन पेढ्यांचा बॉक्स आणणारा तो बाप असतो बरं का, तो बाप असतो. लेक सासरी जात असताना बाप तर रडतोच हो. जीवनामध्ये बाप एकदा रडतो आपली लेक सासरी पाठवण्याच्या प्रसंगाच्या वेळेस. हा बाप आपल्या जीवनामध्ये असा आहे. म्हणून त्या आईवडिलांची सेवा करा. खऱ्या अर्थाने पहाड एवढं दुःख येऊ द्यात. आपली गाडी 50-60च्या स्पीडनी चाललेली आहे हायवेला, अचानकपणे आपला स्पीड वाढलेला आहे, 80-90च्या स्पीडने गाडी चाललेली आहे, समोरून एखादा ट्रक येतोय, गाडीचा ब्रेक अचानक फेल झालेला आहे, हात वरती जातात आणि बाप रे हेच वाक्य आपल्या मुखामध्ये येतं, बाप रे हे वाक्य आपल्या मुखामध्ये येतं. कारण की पहा, मोठमोठ्या गाड्या आपण पाहिले ना, मी वर्णन केलेलं आहे, मोठमोठ्या गाड्या पाहिल्या की त्या गाड्यांवरती आपण पाहतो आई तुझा आशीर्वाद. वडील कुठे पाहायला मिळत नाही हो. आपण असं लिहिलंय की बाबा तुमचा आशीर्वाद म्हणून जर पाहिलं तर आपल्याला काय पाहायला मिळतं? आई वडिलांचा आशीर्वाद. नुसते वडील आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही. बघा, रामायणामध्ये देखील सांगितलेलं आहे. अरे किती संकुचित वृत्ती आहे आपली की ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगावं की माझ्या रामाला बोलवा, माझ्या रामाला बोलवा. कौशल्या मातेने सुमंतजींना सांगावं की सुमंतजी वनामध्ये जा, प्रभू रामचंद्रांना बोलून आणा, का तर तुमचे बाबा तुमच्या शेवटचा टाहो पडत आहे, त्यांना भेटायचं आहे. पण प्रभू रामचंद्रांकडे गेल्यावरती प्रभू रामचंद्रांनी काय सांगितलं? रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाये पर वचन ना जाये. वचन दिलेलं आहे, 14 वर्ष वनवास पूर्ण केल्यावरच येईल. 14 वर्ष वनवास पूर्ण केल्यावरती मोकळा रथ पाहिला कौशल्या मातेने. कौशल्या माता रडून टाहो तिने फोडला आणि तसे सुमंतजी राजा दशरथाच्या महाली गेले. आणि राजा दशरथाच्या महाली गेल्यावरती दशरथाने विचारावं की माझा राम कुठे आहे? माझा राम जिथे आहे तिथे माझी अयोध्या आहे, माझा राम जिथे आहे तिथे माझा प्राण आहे, माझा राम जिथे आहे तिथे माझं सर्वस्व आहे, माझ्या रामाला बोलवा, माझ्या रामाला बोलवा. पण सांगावं सुमंतजींनी की राजन, राम काही आले नाही.
राम राम करत, पुत्र पुत्र करत त्या दशरथ बापाने आपला प्राण सोडावा. आणि आपली वृत्ती किती संकुचित. आपण काय म्हणतो? कौशल्येचा राम भाई, कौशल्येचा राम. दशरथाचा राम का नाही म्हणतो? प्रेमाची सर्वोच्च व्याख्या म्हणजे, प्रेमाची सर्वोच्च व्याख्या म्हणजे प्राणार्पण आहे. ते प्राणार्पण एका बापाने आपल्या लेकासाठी केलं होतं. म्हणून जीवनामध्ये वडील हे फार श्रेष्ठ आहेत. आपल्या वडिलांची सेवा करा, कारण की बाप हा कसा आहे माहितीये का? बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. आपले वडील असे आहेत ना, त्याच्या हृदयामध्ये, अंतकरणामध्ये एकच असतं की माझ्या मुलांचं हित व्हावं, माझ्या बालकांचं हित व्हावं. इथं बसलेल्या प्रत्येक बापाने आपल्या लेकीला आठवावं, प्रत्येक बापाने आपल्या लेकीला आठवा. लेकीच्या लग्नाचा प्रसंग आलेला आहे आणि लग्नाचा प्रसंग आल्यावरती 8 दिवस आधी लेकीची आणि बापाची चर्चा सुरू होते. बघा, लेक आणि बापाचं नातं असं आहे ना, दोघांची धडा मात्र वेगळी असली तरी दोघांचं काळीज मात्र एक आहे. हे लेकीचं आणि बापाचं नातं आहे. प्रत्येक लेकीने आपल्या बापाला आठवा. तो बाप म्हणतो की तायडे, तुला उद्या लग्नामध्ये कोणत्या कंपनीचं टीव्ही घेऊन देऊ, तुला उद्या लग्नामध्ये कोणत्या कंपनीचं फ्रीज घेऊन देऊ, तायडे तुला उद्या लग्नामध्ये काय पाहिजे सांग, ते सर्वस्व देतो. पण खरं पाहायला गेलं तर त्या बापाच्या खिशामध्ये 1 रुपया नाही हो. लेकीचं लग्न आलेलं आहे, शेत घाण ठेवणार, घर घाण ठेवणार, कर्जबाजारी होणार आणि आपल्या लेकीचं लग्न लावून देणारा तो बाप असतो. लेकीचं लग्न लावून देणारा. लग्नाचा प्रसंग येतो. लग्नाचा प्रसंग आल्यावरती भरलेल्या मंडपामध्ये ती आपली लेक वरती आपले विधी करत असते. पण प्रवेशद्वारापाशी तो बाप जीवनामध्ये एक दिवस इतका वागतो, इतका वागतो का तो माझ्या लेकीच्या सन्मानासाठी. येणाऱ्या जाणाऱ्यांसमोर हात जोडतो. अरे भावकी कितीही जरी खडूस असली ना तरी त्याच्यासमोर हात जोडणारा, स्वाभिमान घाण ठेवणारा आपला बाप आहे. का तर फक्त माझ्या लेकीच्या हितासाठी. सगळे विधी होतात, विधीच्या प्रेमाने सगळा कार्यक्रम होतो. कार्यक्रम झाला शेवटचा प्रसंग येतो तो लेकीला सासरी पाठवण्याचा. प्रत्येक लेकीने आपल्या बापाला आठवा.
एक सांगेल, सासरी पाठवण्याचा प्रसंग आलेला आहे. ती लेक काय करते हो? आपल्या आजीच्या गळ्यामध्ये पडून रडते. आजीला सांगते की आजी, बाबाचा सांभाळ कर ग आजी, बाबाचा सांभाळ कर. मला माहितीये तो तुझाच लेक आहे, मला माहितीये तुझं त्याच्यावरती फार प्रेम आहे, तरी पण तू बाबाचा सांभाळ कर आजी. आजीच्या गळ्यामध्ये पडून रडल्यानंतर आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडते आणि आईला म्हणते की आई, बाबाचा सांभाळ कर आई, आजपासून मी नाहीये, आजपासून घरामध्ये मी नाहीये, तुम्ही भांडत जाऊ नका आई, आजपासून तुमचे भांडण सोडवण्यासाठी मी घरामध्ये नाहीये. लेक काय असते हो? घरातलं कोर्ट असते बरं का, हायकोर्ट. भांडण झाली की लेक सोडवायचं काम करत असते. आई, तुला माहिती बाबाला आत्ताच हार्ट अटॅक येऊन गेलाय, म्हणून बाबाचा सांभाळ कर आई, बाबाचा सांभाळ कर. आईच्या गळ्यामध्ये पडून रडल्यानंतर आपल्या बारक्या भावाच्या गळ्यामध्ये पडून रडते. भावाला सांगते की बाळा, बाबाचा सांभाळ कर रे बाळा, बाबाचा सांभाळ कर. तुला माहितीये त्याला आत्ताच हार्ट अटॅक येऊन गेलाय, त्याला वेळेवरती गोळ्या दे, वेळेवरती जेवण दे. तो जर बाहेर चाललेला असेल ना, त्याच्या कपड्याला इस्त्री करून दे बरं का, चोळगळलेल्या कपड्याने त्याला बाहेर पाठवू नको. उन्हात तानात आला तर तांब्याभर पाणी त्याच्या हातामध्ये दे, त्याला वेळेवरती जेवण दे, वेळेवरती गोळ्या दे. ती लेक आपल्या दादाला सांगते, बाळा, मी जे जे काम करत होते ना ते ते सर्व तुला आता करायचं आहे, तू बाबाचा सांभाळ कर. ती लेक काय करते हो? सासरी जाण्याच्या प्रसंगाला प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पडून आपल्या बापालाच मागत असते आणि आपल्या बापाच्या हिताचाच विचार करते. आणि शेवटी भरलेल्या मंडपामध्ये भिरभिरत्या नजरेने ती आपल्या बापाला शोधते. तिचा बाप कुठे असतो? एका खांबाला पाठण टेकून दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये मान घुसून रडणारा तो बाप असतो. त्या बापाने लेकीने एकमेकांकडे पाहावं आणि पाहिल्यानंतर भर धाव्यामध्ये वेगामध्ये एकमेकांकडे यावं, इतकी घट्ट मिठी मारावी, इतकी घट्ट मिठी मारावी की तो बाप संपूर्ण जन्मभराचं रडणं फक्त आपल्या लेकीच्या लग्नाच्या प्रसंगाच्या वेळेस रडतो. जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कन खर कणा, बाप स्वाभिमानी बाणा. आमचा बाप स्वाभिमानी आहे. म्हणून जीवनामध्ये एक करा, आपल्या आई वडिलांची सेवा करा.